एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याकडे येते, ती म्हणजे मुंबईतल्या घाटकोपर स्टेशनवर लोकल आणि प्लॅटफॉर्ममध्ये मोनिका मोरे या नावाची तरुणी जी अडकली होती आणि त्यामुळे तिला आपले दोन हात गमवावे लागलेले आहेत. तिची भेट राज्य महिला आयोगाच्या सदस्य चित्रा वाघ यांनी घेतलेली आहे. महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आणि या रेल्वेनं मात्र या तरुणीला कोणत्याही प्रकारची मदत अद्याप केलेली नाही. मात्र आज राज्य महिला आयोगाच्या सदस्या चित्रा वाघ यांनी मोनिकाची भेट घेतलेली आहे. रेल्वे प्रशासन मोनिकाशी संवेदनहीनपणे वागत असल्याचा आरोप चित्रा वाघ यांनी केलेला आहे. तसंच मोनिकाला मुख्यमंत्री निधीतून मदत देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन सुद्धा चित्रा वाघ यांनी दिलेलं आहे.
चढत होते, ट्रेन चालू झाली ट्रेन आणि कोणाचा तरी धक्का लागला आणि माझा हात सटकला, पडले मी आणि त्या खड्ड्यातच पडले आणि खूप गर्दी होती ट्रेनला.
तर मुंबईतल्या घाटकोपर स्टेशनवर लोकल आणि प्लॅटफॉर्ममध्ये अडकल्यामुळे मोनिका मोरे या नावाच्या तरुणीला आपले दोन्ही हात गमवावे लागलेले आहेत. आपले प्रतिनिधी जयेश वाणी आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेतोय. जयेश, चित्रा वाघ महिला आयोगाच्या राज्य महिला आयोगाच्या सदस्या चित्रा वाघ यांनी मोनिकाची भेट घेतलेली आहे. काय त्यांनी नेमकं आश्वासन दिलेलं आहे?
आश्वासन हेच दिले गेलेलं आहे की मुख्यमंत्री सहायता निधी जो असतो, जो आपत्कालीन परिस्थितीमध्ये दिला जात असतो, ते अधिकार मुख्यमंत्र्यांना आहेत, सरकारला आहे. त्याच्या अधिकारामध्ये मोनिकाच्या उपचारांचा खर्चासंदर्भातला एक महत्वाचा निधी ताबडतोबीने तिला दिला जाईल, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. माझ्यासोबत स्वतः चित्रा वाघ आहेत, मी त्यांच्याशी मॅडम, सगळ्यात महत्वाचं आज दोन योगायोग म्हणता येईल त्याला किंवा दुर्दैवी योगायोग म्हणता येईल. महिलांच्या सिक्युरिटीसाठी आपण लोकलनी चर्चगेट पासून दादरपर्यंत आला आणि अशाच परिस्थितीमध्ये 4 दिवसांपूर्वी एका महिलेशी भेटलात, ज्या महिलेला अशाच लोकलच्या अपघातामध्ये हात गमवावे लागले होते. कोण जबाबदार आहे महिलांच्या सिक्युरिटीसाठी किंवा अशा पद्धतीने दुर्घटनांसाठी?
ही जी घटना घडली आहे मोनिकाच्या बाबतीमध्ये मी सांगेन ते निश्चितपणे रेल्वेच्या प्लॅटफॉर्मची जी उंची, या उंचीमुळे ही घटना घडलेली आहे. 2013मध्ये म्हणजे मागच्या वर्षीचा जर आपण रिव्ह्यू घेतला तर आपल्या लक्षात येईल की याच सेंट्रल रेल्वेच्या लाईनमध्ये जवळपास 915 केसेस या प्लॅटफॉर्मच्या गाडी चढताना किंवा गाडीतून उतरताना पडून घडलेल्या आहेत. त्याच्यातल्या बऱ्याच जणांना त्यांचा जीव गमवावा लागलाय, पाय गमवावे लागलेत. आणि या मोनिकाच्या केसमध्ये आपण बघितलं की अतिशय लहान अशी 16 वर्षाची ही मुलगी आहे.
जिच्यापुढे संपूर्ण आयुष्याचा आज प्रश्न आहे आणि ती मुलगी तिथं पडली. रेल्वेच्या सिग्नलसाठी तो खड्डा खोदण्यात आला अशी माहिती तिथं मिळाली. तिच्याशी मी बोलले असताना हे लक्षात आलं, मी तिला विचारलं की ही घटना कशी घडली. त्यावेळेला ती SNDTची स्टुडंट आहे, रेल्वे पकडत असताना 2 ट्रेन तिने सोडल्या कारण प्रचंड गर्दी होती. तिसऱ्या ट्रेनमध्ये ती पकडत असताना तिचा हात सटकला आणि ती त्या खड्ड्यात पडली. खड्ड्यात पडल्यानंतर ही दुर्घटना घडलेली आहे. तर अशा पद्धतीने रेल्वेच्या प्लॅटफॉर्मची उंची वाढवण्याबाबत याआधी सुद्धा पक्षाच्या माध्यमातून बरेचदा पत्रव्यवहार झालेला आहे, बरेचदा त्यांच्याशी आम्ही संपर्क साधलेला आहे. आज माझ्यासोबत चर्चगेट टू विरार येत असताना GRPच्या DCP Redkar madam, त्याचबरोबरीने इन्स्पेक्टर दिघे या आणि त्यांची पूर्ण टीम माझी होती. परंतु ज्यांची ही जबाबदारी आहे त्या DRMचा एकही अधिकारी, एकही तिथे जबाबदार माणूस आमच्यासोबत नव्हता, हे तुम्हाला मी इथे सांगेन.
आपण आत्ताच ज्यावेळेस बोलत होतो, ही सगळी आपण पाहणी करून आल्यानंतर मोनिकाला भेटल्यानंतर आपण म्हटलं की संवेदनहीन आहे सेंट्रल रेल्वे, DRM कार्यालयाची खरं तर जबाबदारी होती, मात्र ते संवेदनशीलपणे वागत नाही या प्रकरणामध्ये. नेमकं काय रेल्वेनी करणं अपेक्षित होतं?
DRMचे जे प्रमुख आहेत सेंट्रल रेल्वेचे निगम, त्यांच्याशी मी माझं काल फोनवर बोलणं झालं. मी त्यांच्याकडे हीच विचारणा केली की मोनिका मोरे बरोबर जी घटना घडली आहे त्याच्यावरती आता रेल्वेने काय त्यांची जबाबदारी, काय तुम्ही करणार आहात. त्यावेळेला त्यांनी अशा पद्धतीने उत्तर दिलं की हा जो खटला आहे आता रेल्वे ट्रिब्युनलमध्ये चालवला जाईल आणि त्याच्यानंतर जो काही निर्णय येईल त्याच्यावरती आम्ही त्या पद्धतीने करू. अतिशय बेजबाबदार पद्धतीचं त्यांचं उत्तर आहे असं मला म्हणायचं आहे की बिहारमध्ये रेल्वे रूळ क्रॉस करत असताना काही लोक दगावली आणि रेल्वे प्रशासनाने त्यांना 10-10 लाख रुपये दिले, मग मुंबईकडे असं दुर्लक्ष का गेलं का होतंय हा एक आमचा प्रश्न आहे.
सगळ्यात जास्त रेल्वेमधून जे रेव्हेन्यू आहे तो मुंबई जनरेट करते, सगळ्यात जास्त रेल्वेकडून खरं तर पैसा.
जेव्हा की हेच मला जयेशजी सांगायचं आहे की सगळ्यात जास्त रेव्हेन्यू जो आहे तो रेल्वेला मुंबईकरांकडून मिळतो, पण असं असताना सुद्धा रेल्वेच्या तिन्ही मार्गांवरच्या प्रवाशांच्या सुरक्षिततेची कुठल्याही पद्धतीची हमी रेल्वे प्रशासन घेताना दिसत नाही.
रेल्वे प्रशासनाच्या विरोधामध्ये आपण मग CST स्टेशनची स्वच्छता असेल किंवा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, आपण रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला अनेकदा आम्ही स्वतः बघितलेलं आहे, वेगवेगळे मुद्दे घेऊन तुम्ही प्लॅटफॉर्मवरती उतरला होतात. या मुद्द्याच्या बाबतीत नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी आणि महिला आयोगाच्या सदस्य म्हणून आपली काय पुढची भूमिका राहणार आहे?
निश्चितपणे मी आता जसं सांगितलं की मुख्यमंत्री सहायता निधीमधनं आजच माझं आमचे गृहमंत्री RR आबा यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि मुख्यमंत्री सहायता निधीमधनं मोनिकाला तिथे सहाय्य केलं जाणार आहे. पण त्याचबरोबरीने आमचा दबाव जो आहे तो रेल्वे प्रशासनावर पण असणार आहे की त्यांनी तिची पुढची जबाबदारी जी आहे ती त्यांनी उचललीच पाहिजे. यासाठी लवकरच आम्ही, मला वाटतं उद्याच निगम जे DRM आहेत तिकडचे सेंट्रल रेल्वेचे, त्यांना आम्ही भेटणार आहोत.
सेंट्रल रेल्वेचे जे DRM आहेत निगम म्हणून त्यांना भेटणार आहेत. महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या मुंबई अध्यक्ष आहेत चित्रा वाघ, त्यांचं हे म्हणणं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेल्वेने जे करायला पाहिजे होतं ते केलं नाही, किंबहुना जे करण्याची खरं तर जबाबदारी ही रेल्वेची आहे ती त्या रेल्वेने पूर्ण करायला पाहिजे होती, मात्र रेल्वे आपल्या जबाबदारीपासून दूर हटल्याचं इथे स्पष्टपणे बघायला मिळत असल्याचा आरोप चित्रा वाघ करतायत. अश्विनी.
नक्की जयेश, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण बघितलेलं आहे की मोनिकाला आपले दोन हात गमवावे लागलेले आहे. रेल्वे प्रशासनानं आता यापुढची तिची जबाबदारी उचलायला हवी असंही यांच्याकडनं सांगण्यात येते. दरम्यान अमजद चौधरी मोनिकाला ज्यांनी वाचवलेलं आहे ते आपल्यासोबत फोन लाईनवर आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधतोय. अमजद चौधरी, मोनिकाचा हा नेमका अपघात कसा झाला आणि कशा पद्धतीने आपण तिला त्या ठिकाणाहून बाहेर काढलंय?
मैम, जब हम लोग ये घाटकोपर में स्टेशन पे पहुंचे घर जाने के लिए, तो वहाँ पर देखा कि काफ़ी रश था ट्रेन में और एक ट्रेन हमने छोड़ दिया काफ़ी रश होने की वजह से। दूसरी ट्रेन आई, उसमें भी काफ़ी हद तक रश था और जब रश देखे तो हमें लगा कि हमें नहीं जाना चाहिए, तो देखा गया कि वो ट्रेन जो है थोड़ी देर में थोड़ा चल कर आगे रुक गई। तो हमने देखा कि वहाँ पर लेडीज़ डब्बे के पास जो है काफ़ी भीड़ जमा हो रही है और जब हमने वहाँ जाकर देखा तो एक लड़की जो है वो वहाँ पर ट्रैक और ट्रेन के बीच में जो है गिरी हुई थी और उसका हाथ जो है एक तकरीबन पूरी तरीके से कट चुका था। और फिर ट्रेन को वहाँ से ट्रेन किसी ने चैन खींचा और ट्रेन रुक गई थी। एक हाथ कट चुका था और एक जो है वो व्हील के नीचे था। तो हमने जब देखा तो लोगों ने मोटरमैन को कहा कि ट्रेन को थोड़ी सी पीछे ले, और ट्रेन जब पीछे लिया गया तो उसका मतलब वो हाथ जो फंसा हुआ था वो भी निकल गया। हालांकि कट दोनों चुका था, एक में थोड़ा चमड़े के साथ वो हाथ रह गया था। तो वहाँ पर एक आदमी अंदर गया और वहाँ से उठा कर दिया। तो लोगों ने कहा कि इस लड़की को उठाओ, पुलिस वालों ने कहा कि हाँ इनको उठा कर लेके चलना है। और वो लोग बोले कि स्पेशल ला रहे हैं और एम्बुलेंस भी आ रही है। तो हम लोगों ने देखा कि लड़की का ब्लीडिंग काफ़ी हो रहा था, तो मेरा भाई नसीम जो है उसने लड़की को पिकअप किया और 4 नंबर प्लेटफॉर्म की तरफ होते हुए वो ईस्ट में जाकर एक ऑटो में हम लोगों ने उस लड़की को लेकर जाके ऑटो वाले को कहा कि राजावाड़ी हॉस्पिटल चलें, और वो हॉस्पिटल तक वहाँ तक हमने लेकर गया। हालांकि लड़की उस वक्त तक होश में थी, उससे हमने उनके डैडी का नंबर और उनका नाम वगैरह पूछ लिया था और उनको कॉल किया तो उनके पेरेंट्स को हमने इन्फॉर्म कर दिया कि आप यहाँ राजावाड़ी हॉस्पिटल में पहुँच जाए। ठीक है।
हां, अमजद चौधरी, जेव्हा तुम्ही मोनिकाला या ठिकाणाहून राजावाडी हॉस्पिटलमध्ये नेलं, या सगळ्या दरम्यान रेल्वे प्रशासन कुठे होतं? त्यांचा कुणी अधिकारी, त्यांचा कुणी सदस्य आपल्यासोबत नव्हता का?
हमारे साथ उस टाइम एक कांस्टेबल थे और एक लेडी होमगार्ड भी साथ में ही थे।
हां
वो लोग आगे आगे चल रहे थे और हम उनके साथ में थे।
हां
मतलब वो यहाँ से उठाकर हम लोग हॉस्पिटल तक साथ में गए थे।
हां हां
हम लोग ऑटो में वो लेडी कांस्टेबल, वो एक कांस्टेबल थे और हम दोनों भाई और वो लड़की थी।
हां, यावेळी त्यांची काय मदत आपल्याला झाली?
जी।
मदत काय झाली त्यांची?
यहाँ पर जो है मतलब कि ये था कि स्ट्रेचर नहीं मिलना एक लड़की के लिए काफ़ी दुर्भाग्यपूर्ण रहा, क्योंकि वो अगर स्ट्रेचर होता तो उस लड़की की मूवमेंट कम होती ले जाने में, क्योंकि हमें स्टेयरकेस चढ़ना था, जो कि प्लेटफॉर्म का स्टेयरकेस काफ़ी ऊंचा होता है, जिसकी वजह से अगर वो स्ट्रेचर होता तो उस लड़की का खून कम गिरता और उससे जो है उस लड़की को और मदद मिलती अपने आप को बचाने में।
हां, आणि जेव्हा तुम्ही तिला या हॉस्पिटलमध्ये आणलं त्यावेळी लगेच तिच्यावर उपचार सुरू झाले होते?
जी सॉरी,
ज्यावेळी तुम्ही तिला हॉस्पिटलमध्ये नेलं त्यावेळी तत्काळ तिच्यावर उपचार सुरू झाले होते का?
हाँ, तो वहाँ पर जो है मतलब जल्दी ही उन्होंने फर्स्ट एड का काम किया और उसके बाद हम लोग वहाँ एक डेढ़ घंटा तक थे तकरीबन।
हाँ.
उनके मम्मी और डैडी जब आ चुके तो वहाँ से हम लोग वहाँ से निकल गए। हमें बाद में मालूम पड़ा कि उनको केन शिफ्ट कर दिया गया है, क्योंकि वहाँ पर हिंदू राजावाड़ी हॉस्पिटल में उसका मतलब ज्वाइन करने का कुछ वो अपैरेटस वगैरह नहीं था, तो इसलिए वो लोगों ने लड़की को फौरन ही वहाँ शिफ्ट कर दिया केम हॉस्पिटल में।
हाँ. हाँ. अमजद चौधरी, धन्यवाद आपण आमच्याशी बोललात या विषयाच्या संदर्भात. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. घाटकोपर रेल्वे स्टेशनवर लोकल आणि प्लॅटफॉर्ममध्ये अडकल्यामुळे मोनिका मोरे नावाच्या तरुणीला आपले दोन्ही हात गमवावे लागलेले आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडनं अद्याप तिला कोणतीही मदत झालेली नाहीये. आज मात्र राज्य महिला आयोगाच्या सदस्य चित्रा वाघ यांनी मोनिकाची भेट घेतलेली आहे. या दरम्यान मोनिकाने प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय म्हणते मोनिका ते आपण ऐकूया.
चढत होते, ट्रेन चालू झाली, ट्रेन आणि कोणाचा तरी धक्का लागला आणि माझा हात सटकला, पडले मी आणि त्या खड्ड्यातच पडले आणि खूप गर्दी होती ट्रेनला.
तर मोनिकाचा हा संघर्ष अद्याप सुरूच आहे. रेल्वे प्रशासनाकडनं तिला अद्याप मदत मिळालेली नाहीये. याच संदर्भात सामाजिक कार्यकर्ते समीर झवेरी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधतोय. समीर झवेरीजी, एका तरुणीला आपले दोन्ही हात गमवावे लागलेले आहेत, नेमकी ही चूक कोणाची म्हणायची?
नहीं, देखिए, मैं एक चीज आपको बताना चाहूंगा कि रेल प्रशासन जब बिहार में अभी कुछ महीने पहले 50 से ज्यादा पैसेंजर रेलवे पटरी पार कर रहे थे, उनकी मौत हो गई। हर एक को 10-10 लाख रुपया मुआवजा इमीडिएट सरकार ने दिया था। तो रेल रूल के हिसाब से अगर रेलवे पटरी को उल्लंघता है तो उनको कोई मुआवजा मिलता नहीं है, फिर भी दिया वो अच्छा ही किया। तो मुंबई में मोनिका की तो गलती नहीं थी और उसके बाद टिकट था, बोनाफाइड पैसेंजर है, तो उसको क्यों रेल प्रशासन 25 लाख रुपया इमीडिएट मुआवजा नहीं दे रही है? ये डबल स्टैंडर्ड मुझे समझ में नहीं आ रहा है।
हो, आपण सांगताय त्याप्रमाणे मात्र हा दुर्दैवाने हा अपघात झालाय, मात्र रेल्वे प्रशासनाने अजून तिला मदत केलेली नाहीये.
हाँ, और ये दुर्भाग्य की बात है। और दूसरी बात मैं बताऊंगा कि मुंबई में जो हमारे रेलवे ऑफिसर है, जैसे महेश कुमार जनरल मैनेजर थे, वो भ्रष्ट थे और भ्रष्टाचार घूसकांड में रेल मंत्री के भांजे के साथ पकड़े गए थे। तो यहाँ जो ऑफिसर आते हैं वो ऐसे ही पैसे बनाने के लिए आते हैं, ना पैसेंजर की जान माल की रक्षा करना, ना उसके एक्सीडेंट होने के बाद उनको कोई मदद करना। ये पूरे निर्दय है और कठोर है।
यानंतर मात्र आता कायदेशीर दृष्टिकोनातून मोनिकाला कशा पद्धतीने मदत होऊ शकेल?
नहीं, देखिए, जो कायदे सीधे वो तो उनको कोर्ट में जाना पड़ेगा, उसमें कई महीने लग सकते हैं। मगर बिहार का जैसे मैंने बताया कि सरकार ने इमीडिएट जिनकी गलती थी उसको एक पैसा कानून के हिसाब से नहीं मिलना चाहिए, फिर भी 10-10 लाख रुपया हर एक जिनका मौत हुआ था सबको दिया है।
अच्छा,
50 से ज्यादा लोग की डेथ हुई थी, तो मुंबई में क्यों नहीं दे रहे, ये मुझे समझ में नहीं आ रहा है।
हाँ, बरोबर आहे, आपण सांगताय त्याप्रमाणे की मुंबईमध्ये अशी तातडीनं मदत का दिली जात नाही. मात्र असे काही अपघात टाळण्यासाठी झवेरीजी, रेल्वे प्रशासनाकडनं काय उपाययोजना करणं आवश्यक आहे?
नहीं, ऐसे अपघात के लिए बॉम्बे हाईकोर्ट ने 2004 में आदेश दिया था कि प्लेटफॉर्म का जो गैप है वो कम किया जाए। बाद में मैंने हाईकोर्ट से रेलवे के जनरल मैनेजर को कारण बताओ नोटिस जारी करवाया कि आपको जेल में 6 महीना बंद क्यों नहीं करे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट। फिर उन्होंने थोड़े बहुत प्लेटफॉर्म पे वो गैप कम किया और वापस वो काम जो था वो रुक गया उनका। और ऐसे ही हर दिन आपको पता है मुंबई में हर दिन 25 पैसेंजर का, हर साल 8,000 लोगों का एक्सीडेंट होता है, 4,000 लोग की मौत होती है। और एक मुद्दे की मैं बात कहूंगा आपको कि रेलवे सुरक्षा बल RPF है, जिनका काम है पैसेंजर की और रेलवे की सेफ्टी और सिक्योरिटी करना, और CCTV camera अभी तो हर स्टेशन पे है, तो रेलवे सुरक्षा बल के लोगों ने CCTV में देख के क्यों उनको मदद नहीं किया। और एक चीज मैं बताऊंगा कि अभी कुछ महीने पहले ही RPF के एक इंस्पेक्टर को अंधेरी स्टेशन के बाहर एक अंधे फेरी वाले से 2000 रुपया रिश्वत मांगते हुए CBI ने अरेस्ट किया था। तो ऐसे आए दिन खबर आती है जिससे हमको साफ मालूम पड़ रहा है कि रेलवे सुरक्षा बल पैसेंजर की सेफ्टी सिक्योरिटी नहीं करते हुए हफ्ता वसूली में ही बिजी है।
हाँ, नक्कीच झवेरीजी, आपण सांगताय त्याप्रमाणे मुंबईमध्ये असे काही अपघात झाले तर तातडीनं रेल्वे प्रशासनाकडनं जी मदत होणं अपेक्षित आहे ती मात्र या ठिकाणी केली जात नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि त्यामुळे मोनिकाला आपले दोन हात तर गमवावे लागलेले आहे. मात्र या पुढची जबाबदारी पूर्णपणे रेल्वे प्रशासनानं उचलली पाहिजे असं सुद्धा राज्य महिला आयोगाच्या सदस्या चित्रा वाघ यांनी जेव्हा मोनिकाची भेट घेतलेली आहे त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आणि या बातमीबरोबरच लाईव्ह ॲट 1 मध्ये आता इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.